रामकृष्ण हरी. मी डॉक्टर आकाश अर्जुन राठोड, प्राथमिक आरोग्य केंद्र सांगवी येथे वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत आहे. DHO office आणि DDO office, उपसंचालक कार्यालय पुणे यांच्या मार्फत संयुक्त विद्यमानाने आम्ही इथे आरोग्य सेवा देत आहोत. वारकऱ्यांचा चांगला प्रतिसाद मिळतोय, वारकरी चांगले सपोर्टिव्ह आहेत आणि आम्हाला पण त्यांची सेवा करून खूप चांगला आनंद होतोय. यासारखं सर्व सेवा ज्या आहेत आम्ही मोफत प्रोव्हाइड करतोय त्यांना. याबाबत आम्हाला भरपूर आनंद आहे.
आता पोचलो. आठवण त्याची आली, वर्षाची वारी आली, माऊलीच्या दारी आज थांबलो. माऊलीचा गजर सारा, तुकोबाचा अभंग न्यारा, पंढरीत वाटे आता पोचलो. निघालो विठूच्या गजरात माऊलीच्या.